पापांचा मी होतो राशी, पापांचा मी होतो राशी, सांगू किती त्या जाचा, सांगू किती त्या जाचा. उद्धरिले तू मज पतिताला, उद्धरिले तू मज पतिताला, सिंधुदेशी अमृताचा. प्रभु मी कोणाचा कोणाचा, प्रभु मी कोणाचा कोणाचा.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावामध्ये तुम्हा सर्वांचे अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नवा करारमधील मत्तय यांनी लिहिलेले शुभवर्तमान याचा 11वा अध्याय आणि वचन 11 आम्ही असे वाचतो. मी तुम्हास खचित सांगतो की स्त्रियांपासून जन्मलेल्यात बाप्तिस्मा करणारा योहान याच्यापेक्षा मोठा कोणी निघाला नाही, तरी स्वर्गाच्या राज्यात जो कनिष्ठ तो त्याच्याहून श्रेष्ठ आहे. बाप्तिस्मा करणारा योहान हा यहुदियांचा शेवटचा संदेष्टा होता, जो प्रभू येशू ख्रिस्ताच्या पहिले ज्या चालीरीती व विधी होत्या त्याद्वारे देवावर विश्वास व्यक्त करण्याच्या पद्धतीने चालणारा होता. परंतु हे सर्व कायदे प्रभू येशू ख्रिस्ताकडे निर्देश करणारे होते आणि ते सर्व त्याच्या बलिदानात आणि पुनरुत्थानात पूर्ण झाले. आता जो कोणी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून पापांची क्षमा आणि आपल्या तारणासाठी प्रार्थना करीतो, तर आमचा प्रेमळ देव त्याला क्षमा करीतो आणि त्याला तारण प्रदान करीतो. योहानाने लिहिलेले शुभवर्तमान याच्या अध्याय 20 आणि वचन 29 मध्ये प्रभू येशू ख्रिस्ताने आपला शिष्य थोमाला अशा लोकांविषयी म्हटले आहे, तू मला पाहिले आहे म्हणून विश्वास ठेवला आहे, पाहिल्या वाचून विश्वास ठेवणारे ते धन्य. आणि अशा लोकांचे सुदैव आणि विशेषाधिकाराबद्दल प्रभू येशू ख्रिस्त म्हणत आहे की स्वर्गाच्या राज्यात ते महान संदेष्ट्यांपेक्षा मोठे असतील. तुम्हाला स्वतःसाठी असे चांगले भाग्य मिळवायला आवडणार नाही का? आम्ही तुमच्यासाठी देवाजवळ सतत प्रार्थना करीत आहोत. आमेन. धन्यवाद.
प्रभु मी कोणाचा कोणाचा, प्रभु मी कोणाचा कोणाचा, प्रभु मी कोणाचा कोणाचा.